आता मी आसात आंबेदक जो वार्ड नंबर वन असा आणि तो सरपंच जी आता तिचा वार्ड आसा ती ह्या वार्डांतल्यान निवडून ये आसा आणि आयज आमच्या आसा राजेंद्र सावंत आसा नमस्कार तुमकां नमस्कार संदेश भाऊ हाय आता आम्हाला एक विषय असो आसा की आमचे जे स्थानिक पंच आसा ह्या वाटारातली हय हेजी तीन कंप्लीट जाता सत्तावीस सा तारीख चवथी दिसा हय बरी गोष्ट हय तर तुम्ही एक गावचे नागरिक म्हणा तुझ्याकड्यान जाणून घेऊ की ति वागणूक कशी आता आमची सरपंच म्हणजे चिन्मयी नाईक आय तिची वागणूक ती एकदम प्रेम सगळ्या लोकांना आपल्या बरोबर घेऊन नाही आपण सरपंच म्हणजे कशी घमेंट तिची राहणीमान सगळी साधी तू खच्या टायमार तिच्या घराकडे चल यो बाबा बस जाऊद चा इतकी बरी मुळीस ती खरी आणि खरी आमका म्हणता एक नंबर आमचे सगळे पंचायती पै सरपंच फावा झाल्या न्हू खरी सरपंच आणि जेव्हा आम्ही आता कसं डेव्हलपमेंट काम म्हणा किंवा कसले आणि कसे तुगेले ग्रह दा जावं आणि किती असे काम तिचे कडे घेऊन गेल्या जाता करत ते हय जेव्हा आमच्या गार्ड वयता पै न्हू ती स्वतः आपूण घेऊन किती तुझी कागदपत्र हा पे नो ती आपण बरेता नाही हंगा चल थं चल केनाच ना आपण बरेता सगळे पेपर वर्क करून ते तुझे किती असो ती हाडून तुझ्या घरा पर्यंत पावता आणि या कारणा खात जी आमची जाणटी जाणटी असा ती त्यांच्या कोण पंचायती वचपा जायना मामलेदारा वचपा जायना ती देवाकडे अजून पासून मागता ह्याच्या फुडे आमक तीच जाय म्हणून तर किद्या तेंका घराकडे बसून मेळटा तेंगे टाइम वेस्ट जायना जावं तेंचे बसतलो एक पैसो खर्च जायना लायनी रावपाक थंय लायनी वचून रावपाक गरज पडना तेंका दीस दीस मोडना तेंगेलो तो टाइम खूब शो जाता लोक सेव जाता टाइम तेका लागून लोकांक ती सरपंच सामकी लायक जाल्लेली असा आणि गावात जेव्हा किती फंक्शन असले किंवा म्हणा नाटक म्हणा तेव्हा तेचो कसो पाठिंबा मेळटा जेव्हा पण आमच्या गावात नाटक जाऊ कसले फंक्शन आहात पण ती सगळ्या फुडे असतात आणि आम्ही नाटक मी करता पण सदांच ती आमक हातभार लायता आणि असे मला दिसतं एक चार वर्ष पहिली आम्ही एक नाटक बसले मला याद हा सासूरवास म्हणून आणि तेतूर त्याने एक काम केले खरी बरी ऍक्टर ती इन्स्पेक्टर काम केले माझी त्याने पण ती भूमिका केली पण ती अजून माझ्या डोळ्यामोर उभी राहतात तिने ती अफलातून भूमिका केली कळलं कळलं जशी की सोशियल वर्कर आहात पहिलो तशी ऍक्टरपी आता आणि ते काय असे किती राग बेन आता किती म्हणले कोणी कोणी किती म्हणतात असे राग बेन करतात ना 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 आता हायस आता माझा तिचा अनुभव असा जेव्हा ती दोन वर्ष माझ्या नाटकात काम केले हाय नाटक स्वतः बसले ती तापलो सुद्धा न ती आसन वरताली आसन वरताले हा एक डायरेक्टर असं म्हणणार आणि हा जर खरी तिथे सांगताना कोणाला सांगता चुकलं न ओल्यान ती मला सांगतील भाऊजी असे न तसे म्हणताले किती तिच्याकडे शिक्षण हा कशी आमच्याकडे मात्शी कमी शिक्षण ती मात्शी शिकलेली म्हणून पण तिका कळटले पण हा तिचा राग केव्हा धरी नसला हा सांगायला पण आणि सगळ्यांक बरोबर घेऊन चालणार म्हणजे सगळ्यांक घेऊन वचपा सगळ्यांक फुडे घेऊन वचपाची आणि केनाच कोणाचा भेदभाव करी ना नाल्या ते मला वोट मारू ना त्याचे काम कर तसे ना असत आणि काम सगळ्यांचे कळ सर सकट हो मागे तो मागे मनीस केन्ना म्हणून ती त्याला लागून सगळ्या लोकांना ती आवडता बाबा खरच धन्यवाद म्हणता कारण तुम्ही थोडासा वेळ काढला आणि तुमले म्हणून हे असले आमच्या आम्ही उदक राजन सावंत असले कारण हेका खूपशे गोष्टी त्याच्याबद्दल खबर असा म्हणून मुद्दाम करून त्याच्या फुड्यान आता जन्मई चंदन नायक ही सरपंच हा पण ती बरी काम करता आता खेळ फक्शन असं घराकडे येऊन सांगतात आणि कसली सांगली जा ती घराकडे येऊन वर आजपासून तिने आमची बरी कामं केलेली असा खं वच खूप फक्शन आता व्हरता असं सुद्धा तिने एकदा सत्कार केला असा हंगाटीमार त्यांना आमक ना तीन वर्सां झाली कसली कामां कर पहिली आमक कळ नसली आता सारखी तिचे वचून कळतं आणि बरी करता ती बरी सांभाळले आपण वगडा वेऊन येतात आम्ही तिन महिन्यात जी आज कसले काम त्याचे घेऊन गेले जात ना केवना आमचे कसले ना बारीक बारीक रेजिडेंट काढप्रहा आजाराची जाऊ जे कसले पर्सनल काम असा ते के म्हणले ना परत बार जाण ना जे जातं ते काम ते आपणाकडे करतात आणि या तीन वर्षांनी खूप आपल्या हे केला कोणाली बारीक बारी कामं असा शक्य असं ते केलं तुमच्या गावची जे पंच मेंबर सचिन नाईक आणि तसे ते सरपंच असा तुमच्या कसे काम करता करतात लोकांमे कशी लोकां लोकांमेन म्हणजे ती आता आमी एक लाईट ना जाल्यार फोन केला जर रोखड त्या टायमार फोन करता आणि प्रॉब्लेम सांगलो त्या ते टाइमारोखडे धडा आणि चालू करता आणि बरी हा आणि आणि सांगा मु कामं खूप करता ती आमची तशी काय आहे ना आमची आणि कोणी करून ना तशी काम करून दिलं तिने ग्रह आधार आमचे आता रिन्यू असता आमक एक फॉर्म हे करपा पडना फिलअप करपा पडना फॉर्म रेडी करून आमची सरपंच दोरता आम्ही वस फक्त सायन मारपाचीच काम करून येतात ते सुद्धा आमक वडला आधार असं